मंडळी, काजूने बी सगळा पोरं येडाई टाकात. हाई काजू बी भलती चाल रायनी सध्या, तिनामुळे काजूना भाव वाढी गयात.
परी चल, आपण दिवट्या बुधल्या जाणं शे.
कुठे जाणं शे पप्पा?
विकी भाऊना दिवट्या बुधल्या नाही का आज?
दिवट्या बुधल्या म्हणजे काय?
खानदेशनी एक प्रथा शे की लग्नना आधी दिवट्या बुधल्या करतस.
का करतस?
एक परंपरा शे आपल्याकडली.
मंडळी, लहान पोऱ्यासना एक नाही 100 प्रश्न राहतस, परीना बी अनेक प्रश्न शेत, कधी कधी माले बी त्यासना उत्तर सापडत नाही. तर आता आपण परीना प्रश्न ऐकापेक्षा आजना ब्लॉगकडे जाऊ सरळ आते. DK खरे या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांना स्वागत शे मंडळी. लग्नना आधी बागलाण परिसरात म्हणा किंवा खानदेशमा म्हणा, दिवट्या बुधल्या करानी प्रथा शे. काही ठिकाणी गोंधळ पण करतस, पण दिवट्या बुधल्या आणि गोंधळ यासमा फरक शे. हा आमना CRPF जवान शे मंडळी, तो खास राजस्थानती दिवट्या बुधलीसाठी येल शे. आणि या शेत विकी दादा, यासना दिवट्या बुधल्या शेत आज मंडळी. तुम्ही समोर पाही राहणार ना मंडळी, त्या पाहुणा मंडप खाल बसेल. आज त्यासना टीका कार्यक्रम शे. एक नाही, दोन नाही, तब्बल सात शेत. अरे मंडळी, सोपी नाही शे. राखू चिवडा बागे बागे खाय रे भाऊ, ठसका बिसका लागी जाई. मंडळी, दिवट्या बुधलीसना दिवस बी मांडव टाकना पडस आणि राखू आते मांडवना चिवडा खाय राहणार. मंडळी, 2 महिना पैसे पाहुणा असले चारा पाणीनी कमतरताच नाही, त्यांना मग त्या बुक्की बंद काय राहणार. हा ते तुम्ही म्हणशात की एवढा लाकडं कशासाठी बुवा? हो मग सात बोकड्या शिजणं का सोपं काम शे का? या लाकडसना बी स्पेशल इतिहास शे मंडळी, कारण कोणता बी कार्य पडताना लाकडं फोडाले भाऊबंदकी बोलावणी पडस, स्पेशल एक दिवस भाऊबंदकी बोलावणी पडस आणि लाकडं फोडना पडतस. आता गॅस सिलेंडर आल्यामुळे लाकडसनी काही एवढी गरज येत नाही, पण लाकडसवरला चुलावरला एक नंबर स्वयंपाक लागस मंडळी. हाय गँग अचानक कुठे चालनी भाऊ? अरे हा, बरोबर शे, स्वयंपाकना ठिकाणी लाकडं वाना पडते नाही का? हळू ना रे पोरस, दम लाग जाईना रे. पोरेसनी तर भयानक स्पीड धरा मंडळी, एकच झटकामा काम खतम. मंडळी, नकुल म्हणे मी बी काही कामले कमी नाही, तुम्ही पाहिजे घ्या म्हणे मन काम. अरे वा बाई वा. या शेत नवरदेवना वडील दामू काका आणि सुदाम भाऊ. संध्याकाळी पाहुणे मंडळींनी व्यवस्था कशी करानी याबद्दल यासनी चर्चा चालू शे. पूर्वी मंडळी मोठमोठल्या डेगी राहत स्वयंपाकसाठी, आता पातेलासवर काम होई जास आणि आड्या करेल राहत स्वयंपाकले. आता काय कोणी एवढी मेहनत घेत नाही म्हणा, तीन दगडा ठियात का वय घेत चुल. मंडळी, काजूने बी सगळा पोरं येडाई टाकात. हाई काजू बी भलती चाल रायनी सध्या, तिनामुळे काजूना भाव वाढी गयात. बराच टाइम होई गया मंडळी, सगळा जण आता एकच वाट पाही राहणार. हाई कवळ शिजई आणि कवळ ड्युट्या निघती. तेवढा तिकडे ड्युटीसनी तयार वेगी मंडळी. घरपशीन काही अंतरवर देवसना प्रतिकठीसन देवसनी पूजा केली जास मंडळी, विशेषतः खंडेराव महाराजनी. या मंडपाला अण्णा गोमती टाकीसन जागा पवित्र करणार. त्यानंतर आता सगळ्या देवसनी पूजा केली जाई मंडळी. या आमन्या मोठ्या वहिनी म्हणत, खरे दादा, आम्ही जर तुम्हाला ब्लॉगमा दिसलो नाहीत तर तुमनं काय खरं नाही. म्हटलं वहिनी, मी स्वतःच खरे शे.
पूजा कशी करानी आणि देवासले कसे निवद ठेवाना यानं सगळं मार्गदर्शन आपा भाऊ करायनात. इथे अशा हुशार आणि अनुभवी माणसं लागतात मंडळी. कापूरनी ज्योत लायसन, खंडेराव महाराजना गजर करीसन, नारळ फोडी हाई पूजा ते संपन्न होईनी.
सदानंदाचा हर हर महादेव, चिंतामण मोरया, हनुमान का जरळा घोडा, आसमान का तारा, निळा घोडा, पाय में तोडा, कमरी कटोरा, अंगावर शाल, सदादेव लाल, माता सुंदरी, आरती करी, देव होळी, नाना परी, बोला सदानंदाचा येळकोट.
या ज्या खाल मंडळी झोपेल दखाय रायनी ती मंडळी म्हणजे खंडेराव महाराज जेजुरी गड शे, त्या जेजुरी गडन्या पायऱ्यासना प्रतीक शे. पैरी पायरीले नवरदेव रास, नंतर घरनी मंडळी रास. त्यासले वलांडीसन मंडळी, दिवट्या घरमा आणण्या पडते देवाराजवळ आणि देवाराजवळ आल्यानंतर खंडेराव महाराजनी तळी भरणी पडस.
निळा घोडा, पाय में तोडा, कमरी कटोरा, अंगावर शाल, सदादेव लाल, माता सुंदरी, आरती करी, देव होळी, नाना परी, बोला सदानंदाचा येळकोट.
राकूदादानी नारळ फोडानी पद्धत ते फार भारी शे मंडळी. तळी भराय गी मंडळी खंडेराव महाराजनी आणि सगळ्यासले भंडार बी लावाय गी आते. आते लगेच जुगून बसाडते पहिले, मग नंतर बाहेर पंक्ती बसाडते. भाकरीसन्या दोन खाटा भरेल शेत मंडळी आणि भाकरी मोडाले स्पेशल बाई शे छाया वहिनी. वहिनी म्हणे, मना भाकरी मोडताना स्पेशल व्हिडिओ यायला पाहिजे म्हणे. म्हटलं, चालेल वहिनी. मंडळी, खंडोबाना भक्त आणि म्हाळसाईना ज्या वंशज शेत त्यासले दिवट्या बुधलीसले स्पेशल आमंत्रण देणं पडस. त्यासना शिवाय हा कार्यक्रम अपूर्ण समजला जास आणि त्यासना यथोचित सन्मान पण करणा पडस मंडळी. पाच जोडपा जुगून बसेल शेत मंडळी, त्या एकमेकासले घास भराय राहणार. हा एक प्रकारे प्रेमना घास शे हाऊ, प्रेमना प्रतीक शे हाई, एकमेकासले घास भराय राहणार. त्याना नंतर मग पंक्ती बसवले जाती. बापरे, छाया वहिनीने ते 5 मिनिटात खाट रिकामी करी टाकी मंडळी. याले म्हणतस कामनी बाई. मंडळी, ही प्रथा तुमना भागात कोणत्या प्रकारे साजरी केली जाते हे कमेंट करीसन सांगा. व्हिडिओ कशा वाटना हे पण कमेंट करीसन सांगा. व्हिडिओले लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच व्हिडिओ पावासाठी चॅनलले सबस्क्राईब कर द्या. धन्यवाद.